सांगायचं आहे की जिल्ह्याचा खासदार हा आपला कोणीतरी आपला कोण जातीचा, आपल्या पातीचा यापेक्षा तो जिल्ह्याचा खासदार हा दमदार असला पाहिजे.
अमरावती जिल्ह्यात एक दबंग नेतृत्व असलेले भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य अतुल गोळे यांना विरोधकांवर प्रहार करताना संपूर्ण जिल्ह्यात ओळखले जाते. परंतु काल दर्यापूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीच्या उमेदवार खासदार नवनीत राणा यांच्या सभेकरिता भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य अतुल गोळे यांना स्थानिक पदाधिकाऱ्यांनी हेतू परस्पर डावलण्यात आल्याचे बोलल्या जात आहे. अतुल गोळे हे स्थानिक आमदार व काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडे यांना त्यांच्याच गावात जाऊन धारेवर धरणारे एकमेव भाजपचे दबंग नेतृत्व मानले जाते. विशेष म्हणजे दर्यापूर तालुक्यातील गावागावात विकास कामांचा निधी खेचून आणण्यासाठी अतुल गोळे यांचा मोलाचा वाटा आहे. तर दुसरीकडे खासदार नवनीत राणा यांच्याशी अतिशय जवळीक असल्यामुळे स्थानिक भाजप पदाधिकारी व युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना ते डुईडत होत आहे, अशी चर्चा आता दर्यापूर तालुक्यात जोमानं सुरू आहे. या संदर्भात अतुल गोळे यांच्याशी माध्यमांनी विचारणा केली असता त्यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा देशाचं पंतप्रधान बनवायचं आहे, यासाठी आम्ही निस्वार्थपणे काम करत आहोत. खासदार नवनीत राणा यांना सुद्धा जिल्ह्याच्या विकासाकरिता आम्हाला आवश्यक आहेत, त्यामुळे मान सन्मान बाजूला ठेवून एकजुटीने आम्ही काम करणार आहोत.
नाही, मुळात आता त्यांनी डावललं किंवा त्यांनी काय केलं हे मला माहीत नाही. मी ग्रामीण भागात गावागावात फिरत आहे आणि त्या सभेच्या नियोजनात आता भाजपचे काही पदाधिकारी आहेत किंवा स्वाभिमानचे पदाधिकारी आहेत, यांना या गोष्टीची जाणीव असायला पाहिजे होती. आणि यांनी प्रत्येक आता स्टेजवर आपण असलो पाहिजे याच्यासाठी धडपड मी करत असताना पाहतो, परंतु माझा मुळात तो स्वभाव नाही. जनतेत राहून जनतेत काम करणे आणि गावागावात विकासात्मक निधी कसा जास्तीत जास्त प्रमाणात आणता येईल तेवढाच मी कार्यक्रम करत असतो आणि तिथं मी या सर्वांच्या पुढे असतो.
काल तुम्हाला मंचकावर का डावलण्यात आलं?
मंचकावर डावलण्याचा प्रकार मला असं वाटतं की तो नसावा. जर असेलही तर मी नरेंद्र मोदीजीच्या हात बळकट करण्यासाठी भारतीय जनता पक्षात आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा मी माणूस आहे. मी कोण्या नेत्याच्या किंवा त्याच्या लांगुल चलन करणारा कार्यकर्ता मुळात नाही. आणि राहिला विषय खासदार नवनीतताई राणा यांच्यासोबत माझा विकासाच्या दृष्टिकोनातून खासदार नवनीत राणा मागच्या पाच वर्षापासून माझं आणि खासदार ताईंचं चांगले संबंध आहे. कदाचित ते विकासात्मक दृष्ट्या मी विकास निधी गावागावात किंवा माझ्याही गावात असेल किंवा आजूबाजूच्या गावात असेल, मी विकास निधी जास्त प्रमाणात आणतो, म्हणून कदाचित काही लोकांना असं वाटू शकते की याला कुठंतरी दाबावं, तर असं होत नसते. पाण्याला पाण्यात किती काही चेंडू दाबला तर तो चेंडू उफाळी मारून वर येत असते. आणि मुळात मीही वीस वर्षापासून या सर्व सामाजिक राजकीय विषयात काम करणारा कार्यकर्ता आहे आणि लोकांमध्ये असलेली जी किंमत आहे हे जात नसते.
आपण याआधीसुद्धा खासदार नवनीत राणा यांच्या सभेदरम्यान स्थानिक आमदार बळवंत वानखडे यांच्या गावामध्ये त्यांच्यावर अं, वार केला होता.
मुळात बळवंतराव वानखडे यांच्यासोबत माझी काही वैयक्तिक वैर नाही, वैचारिक मतभेद आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी विकासाच्या विषयावर बळवंतरावांना मी घेरण्याचा प्रयत्न केला आणि करत असतो. मला विकासाच्या विषयात त्यांना विरोध असते माझा. आणि जेव्हा सर्व मंडळी चुपचाप असतात, सर्व गुटरगुंगचं राजकारण दर्यापूरमध्ये करत होते, त्यावेळेला आमदार साहेबांच्या ज्या चुकीच्या धोरणं आहेत त्या चुकीच्या धोरणावर वेळोवेळी बोलण्याचं काम मी केलेलं आहे आणि कदाचित त्या गोष्टी काही लोकांना आवडत नसतील.